शुक्रवारी उत्तर गोव्यातील आमदारांची बैठक घेतली यावेळी आमदारांनी आपल्या मतदारसंघातील अडचणी मांडल्या या अडचणी लवकरच सोडवल्या जातील आणि येणाऱ्या काळात उत्तर गोव्यात आणखी चार वीज उपकेंद्र उभारले जातील असं आश्वासन मंत्री मडकईकर यांनी यावेळी दिलं गोष्टीचा आमका डिपार्टमेंटात आणि आमचे जे ऑफिसर्स असतात इंजिनियर्स असतात त्यांना खूपशे गोष्टी आज लक्षात येल्या असतो आमदारांकडल्या त्यांचे प्रश्न आणि आमदार कितले सिरियस आहा या कामाच्या बाबतीत आणि गोव्हर्मेंट कितके सिरियस आहा ह्या कामच्या बाबतीत आज समोरच आम्ही आज त्यांना ऑफिसरांक आज टार्गेट दिल्ले असा त्यांना रिस्पॉन्सिबिलिटी दिल्ली असा ज्या ज्या जाग्यांचे जो ज्यो गोष्टी करपाक शक्य असा तो हो प्रयत्न आमचा एक एक बरो प्रयत्न आसलो असो म्हाका दिसता आणि त्या खातीर आमदार जे जे आज कोण आमच्या या ह्याका उपस्थित रावले आणि आपले प्रश्न मांडले ते त्या आमदारांची कामं करपाचो करो प्रयत्न असतो सरकारचा प्रयत्न असतात ज्या ज्या जागेचे ट्रान्सफॉर्मर असतात खूप कडे लाईटी नात स्ट्रीट लाईट्स नात खूप तुम्हाला लो वोल्टेज येतात थंड ट्रान्सफॉर्मर्स घालूक आहे न्यू लाईनी घालू जे ते सगळे हायलायट केला आणि दिस इज अ व्हेरी गुड स्टेप बाय दी ऑनरेबल पॉवर मिनिस्टर अँड द बी जे पी गमेंट एटला की दिस इज नेवर हॅपन बिफोर सब डिव्हिजन इन मय अल्दर कॉन्शियन बिकॉज आय आय हॅव गोट ती त्रि एज लाईक मापसा पोडा टू मापसा वॉर्स ऑफ माइंड सेवन एन एट तसे मग नेशन गोष्ट टू थिव्ही कॉन्स्ी अँड दॅट सबस्टेशन अँड आय हॅव मय अल्दर पोमोरफा सो मय रिक्वेस्ट इफर पोट ऑल्स ब्लॅक अँड व्हाईट दॅट टू गीमरेट सब वन एड फॉर बेटर कंट्रोल सो दे आर लुकिंग सो हॅव वेज फॉर प्रपोजल ऑन वेज फॉर प्रपोजल दिवचले मतदारसंघा खात्री मांडलेले असा की जर जी पंचायत एरियांचायत मेणकुरे पंचायत लाडप्रसे पंचायत यांच्या खाती एक साळ सावांत साल सबस्टेशन प्रोपोज केलेले आहे खूप वर्षां पहिली जागो एकवाशी झालेलो हा कंपाऊंड घातलेले असा ह्या सबस्टेशन ताबोताब चालना मिळची ताबडतोब करे, का का ते कार्यरित करचे ही मागणी आयच्या हा मिटी घेतली असा ज्या हातून या पंचायतीच्या लोकांबरोबरच जी पारसे इंडस्ट्री इस्टेट येतात त्या पण हे सात सबस्टेशन उपयोग पडतं म्हणून त्या प्रमाणे हे कामा हे कामा ऑलरेडी चालना मिळली असा आम्ही सगळे रिपेर ते ना नाट इज नॉट अ प्रोजेक्ट इन मोस्टली रिपेअर वर्क्स एंड ट्रान्सफॉर्मेशन ऑफ गुड कॉलिटी ऑफ इलेक्ट्रिसिटी नवी प्रणाली अवलंबीत करपाची जका लागून एक्चुअल डिमांड खा थं पावर डायवर्ट करपाक मदत जातली आणि पावर आवटेजीस ना ओवरलोड जातात खूब खूप कमी जाऊन एक बरी स्टेबल पावर आमक मेळटली एक मॉडेल तत्वांचे देशान पहिल्यांदा ही सिस्टम इम्प्लिमेंट करटा आमच्या मिनिस्टर थारायला